शिवखोरीहून वैष्णोदेवी येथे दर्शनासाठी भक्तांना घेऊन जात असलेल्या बसवर दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या हल्ल्याचा संपूर्ण देशभरातून निषेध नोंदवण्यात येतोय. आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं कल्याणमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जोरदार घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तानचा झेंडा जाळून या घटनेचा तीव्र शब्दांमध्ये निषेध नोंदवलाय.
शिवखोडीहून वैष्णोदेवीला जाणाऱ्या तीर्थयात्र्यांवरती भ्याड हल्ला जो परवा दिवशी घडला काश्मीरमध्ये, त्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दल आज देशभरामध्ये राष्ट्रव्यापी आंदोलन करते. रस्त्यावरती उतरून सगळीकडे निषेध केला जातोय. ज्या प्रकारे भ्याड हल्ले चाललेत, सतत 3 दिवस झालं कुठली ना कुठली तरी आतंकवादी हल्ल्याची घटना ही काश्मीरच्या खोऱ्यात होते. ते ह्या सगळ्या गोष्टीचा निषेध आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीतला जो आक्रोश हिंदूंच्या मनामध्ये आहे की आम्ही आमच्या धर्मस्थळाला सुद्धा सुरक्षितरित्या भेट देऊ शकत नाही आणि मारले जाण्याचं कारण काय, तर ते केवळ आणि केवळ हिंदू. आपण जर फोटो बघितले असतील बॅनरवरती वगैरे सुद्धा खूप लहान लहान मुलं आहेत जी मारली गेलेली आहेत. तर ह्या सगळ्याचा निषेध म्हणून आणि हिंदू समाजाचा आक्रोश आज रस्त्यावरती उतरलेला आहे.